आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. नाशिक मनपा माजी नगरसेविका प्रभाग क्रमांक आठ आणि सातपूर मंडळ भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी सौ उषाताई हिरामन बेंडकुळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा. नाशिक मनपा माजी नगरसेविका आणि आनंदवली परिसरातील ज्येष्ठ नेते माननीय श्री हिरामन भाऊ बेंडकुळी यांच्या धर्मपत्नी भाजपा नेत्या सौ उषाताई बेंडकुळी यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता hotel veg aroma, Gangapur road, pipeline सिग्नलजवळ सौ उषाताई बेंडकुळी यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सातपूर मंडळ भाजपा पदाधिकारी, सर्व माननीय लोकप्रतिनिधी तसेच सर्व कार्यकर्ते यांना विनंती आहे की आपण सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सौ उषाताई बेंडकुळी यांना शुभेच्छा द्याव्या ही विनंती. आयोजक श्री हिरामन भाऊ बेंडकुळी मित्र परिवार, प्रभाग क्रमांक आठ आणि समस्त आनंदवली ग्रामस्थ.